पूर्ण देशातच आपण बघितलं की बऱ्याच ठिकाणी पक्षपातीपणा होत दिसून आला, टीका पण झाली. सोलापुरात पण बघितलं, आपले प्रतिस्पर्धी राम सातपुते ह्यांच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी जिल्हा निवडणूक आयोगान अधिकाऱ्यांनी राज्य निवडणूक आयोगाकडे अहवाल पाठवला होता, परंतु त्या अहवालाची दखल अद्याप घेतली नाही आणि गुन्हाही दाखल केला नाही. आणि पोलिसांच्याही कारवाई जे प्र प्रतिबंधक कारवाईच्या नावाखाली एकतर्फी कारवाई झालेल्या आहेत. आम्ही विचारलं तर ते खाजगीत बोलतात की आम्हाला समजून घ्या अधिकारी. तर असा आता विधानसभा निवडणुकीच्या मध्ये हे कार्यकाळ रोखण्यासाठी आपण काय करणार आहात निवडणूक आयोगाला?
नाही बघा, निवडणूक आयोग असेल, पोलीस असतील, विद्यापीठ असतील, ह्या सगळ्या ऑटॉनॉमस एजन्सीज आहेत. पण मागच्या दहा वर्षात आपल्याला त्यांची त्यांना जी स्वतंत्रता मिळायला पाहिजे त्या पद्धतीत ह्या सरकारने, हिटलरशाही सरकारने त्यांना काम करू दिलं नाही. सतत दबाव, सतत प्रेशर खाली ह्या काही मला आरोप करायचे नाहीत, पण एजन्सीजनी काम केलंय. मग ईडी सर्वात मोठं उदाहरण असेल. तर असं असताना, असं सगळं असताना तुम्ही बघा, लोकांनी शेवटी ही निवडणूक ताब्यात घेतली, शांततेत क्रांती घडली आणि डेमोक्रेसी, लोकशाही अजूनही आपल्या देशात जिवंतच नाही पण एवढी पॉवरफुल आहे, तगडी आहे, हे लोकांनी दाखवून दिलं. तर ह्या सगळ्या संस्थेसमोर शेवटी लोकशाहीचाच विजय होतो आणि लोकशाहीच टिकून राहणार. कितीही काही दबाव आणला तर शेवटी विजय लोकशाहीचा होणार. ह्या गोष्टीची खंत वाटते की ह्या इलेक् ह्या सरकारकडे विकासाचे मुद्देच नाही आहेत. आज विकासाचे मुद्दे घेऊन ते आपल्या समोर येतच नाही आहेत, पण द-, कुठे दबाव, कुठे पोलिसांवर दबाव, कुठे ईडी. माझ्या लोकसभेच्या वेळेस पण अनेक सोलापूरच्या नेत्यांवर ईडीची भीती दाखवली, रेडची भीती दाखवली आणि लोकांवर दबाव आणून, लोक दबाव आणून त्यांच्याकडे खोक्याच्या आमिष दाखवून त्या ठिकाणी गेले. पण शेवटी विजय हा लोकांचा झाला. अ, अम, हे नेत्यांचं कदाचित इलेक्शन नव्हतं, लोकांचं इलेक्शन होतं. म्हणून कितीही त्यांनी दमदाटी केली. आणि तुम्ही बघा ऐन इलेक्शनमध्ये आता पण कोणीतरी म्हणतात की ते नेहमी ध्रुवीकरणच्या गोष्टी करतात आपल्या, आपल्या देशामध्ये, पण आपलं फॅब्रिक इतकं सेक्युलर आहे की तुम्ही कितीही पेटवा पेटवीचा प्रयत्न केला, हे देश कधीही, अ, तुटणार नाहीये आणि अखंड भारत हे आम्ही ठेवणार आहोत. इथे कोणत्याही, अम, अ, कोणाला कमी लेखणं, कोणाला वर लेखणं ही महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्सची नीती नसणार आहे. सर्वधर्म समभाव, लोकशाही, संविधान वाचवणं ह्यावर आम्ही हे इलेक्शन लढणार आहोत. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढणार आहोत. भीती, ध्रुवीकरण, दंगली पेटवणं, त्यांचे काही लोक, त्यांनी जे भाजपने काही लोक ठेवलेत नेते मंडळी, त्यांचं काम एवढंच आहे. आज तुम्ही बघा काही दिवसापासून महाराष्ट्राला अतिशय, आमच्या महाराष्ट्राला गालबोट जर पोचत असेल ह्यांच्याकडून, आमच्या महाराष्ट्राच्या एकीला जर गालबोट पोचत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. आणि आम्ही अजून तुम्ही जेवढं कराल तेवढं आम्ही अजून एकत्र येऊन, महाविकास आघाडी एकत्र येऊन ह्या महाराष्ट्राला एक सॉलिड गव्हर्नमेंट देण्याचा आम्ही डबल त्या ठिकाणी प्रयास करणार आहोत. पण कुठेतरी हे थांबायला पाहिजे. हे हेट स्पीच, हे पर्सनल अटॅक जे करतात, हे आधी असं राजकारण नव्हतं, तुम्हाला माहिती आहे. अनेक वर्षापासून एक वेगळी मैत्री असायची लोक विरोधी पक्षामध्ये देखील, पण आज एवढ्या खालच्या पातळीला ह्यांच्यामुळे ते राजकारण आलंय. अगदी ह्यांच्या वरपासून खालपर्यंत नेते अशा प्रकारची भाषणं करतात, अशा प्रकारे लोकांमध्ये तेढ निर्माण, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. ह्यांचा एकच अजेंडा आहे तो, आणि ह्याच्या विरोधात आम्ही उभे राहिलो आणि आम्ही या देशाला ह्या लोकांचे जर तोडण्याचा प्रयत्न असेल तर आम्ही तोडू देणार नाही.
ताई, नितेश नितेश.
महाविकास आघाडीतील.